नागपूरचं हवामान सध्या तापलंच आहे, पण शहराच्या गल्ल्यांमध्ये एक वेगळीच धग दिसते. रस्त्यावर पोलिसांचा तगडा बंदोबस्त, नागरिकांमध्ये चिंतेचं सावट आणि अचानक आलेल्या बुलडोझरच्या आवाजाने सगळं शहर हादरून गेलं. काही लोक म्हणतात न्याय झाला पाहिजे, तर काही विचारतात हा न्यायच आहे का? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. गेल्या आठवड्यात नागपुरात मोठा गोंधळ झाला. औरंगजेबाच्या कबरीवरून पेटलेल्या या वादात दोन गट आमने सामने आले. दगडफेक झाली, जाळपोळीच्या घटना घडल्या आणि शहराला अशांततेचं ग्रहण लागलं. यात मोठं नुकसान झालं आणि पोलीसही जखमी झाले. तपास सुरू झाला आणि यातून एक नाव पुढे आलं, फहीम खान. पोलीस तपासानंतर फहीम खानला या हिंसाचाराचा मुख्य सूत्रधार घोषित करण्यात आलं आणि त्याला अटक करण्यात आली. पण त्यानंतर एक वेगळंच नाट्य घडलं. फहीम खानच्या घरावर नागपूर महापालिकेने थेट बुलडोझर चालवला. मात्र ही कारवाई सुरू असतानाच फहीम खानच्या आईने मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात धाव घेतली आणि कोर्टानं तात्काळ पाडकामाला स्थगिती दिली. पण इथेच ट्विस्ट आहे. कोर्टाचा आदेश येईपर्यंत फहीम खानचं घर आधीच जमीनदोस्त झालं होतं. आता प्रश्न असा आहे, ही कारवाई खरंच अतिक्रमण हटवण्यासाठी होती की हे बुलडोझर राजकारण आहे? जिथे लोकशाहीत न्यायव्यवस्था सर्वोच्च आहे, तिथे प्रशासनाचा बुलडोझर कायद्यानं दिलेल्या प्रक्रियेपेक्षा पुढे जाऊ शकतो का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधीच इशारा दिला होता की आरोपीची संपत्ती विकून झालेल्या नुकसानाची भरपाई केली जाईल. पण न्यायालयाने दिलेल्या स्थगितीमुळे आता ही कारवाई वादात अडकली आहे. पुढे काय होणार? नागपूरचं राजकीय तापमान अजून वाढणार का, हे बघणं महत्वाचं ठरेल. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.